हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी चटपटीत तोंडाला चव आणणारं चविष्ट असं हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे, जे पाहिल्यावर तुम्हालासुद्धा नक्कीच बनवावंसं वाटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो लांब पातळ हिरवट पोपटी रंगाच्या ताज्या मिरच्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर निथळून स्वच्छ पुसून त्याचे देठ काढून स्वच्छ अशा नॅपकिनवर 3 ते 4 तास फॅनखाली पसरून ठेवायच्या आणि त्यानंतर पुन्हा या मिरच्यांचे एकदम बारीक बारीक तुकडे करून त्याच नॅपकिनमध्ये घालून वरतून दाब द्यायचा, म्हणजे त्यातल्या बिया आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत. आणि पुन्हा त्या मिरच्या 1 ते 2 तास फॅनखाली सुकून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश जो असतो तो कमी होतो आणि लोणचं आपलं जास्तीत जास्त दिवस टिकतं. आणि यातील बिया काढल्यामुळे मिरचीचा तिखटपणा तर कमी होतोच, परंतु आतमध्ये मसालासुद्धा छान लागला जातो. मिरचीचे तुकडे कपड्यामध्ये घेऊन वरतून सगळीकडून दाब द्यायचा, म्हणजे बिया बाहेर येतात. अगदी सोपं आहे. आणि नंतर घोळून पुन्हा या मिरच्या फॅन खालीच सुकू द्यायच्या आहे, म्हणजे लोणच्याला पाणी सुटत नाही. तुम्ही बियांसहित घेतल्या तरी चालेल. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 ते 2.5 चमचे धने घेतलेले आहे, अख्खे धने आणि ताजे धने घ्यायचे आणि एकसारखं हलवत चांगले आपल्याला गरम करून घ्यायचे आहे, खूप भाजायचे नाही. धने भाजत असतानाच यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आहे. मेथीचे दाणेसुद्धा खूप जुने घालायचे नाही, तर ताजे ताजेच घालायचे आहे. आता इथे अर्धा किलो मिरचीसाठी 1 चमचा भरून जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1.5 ते 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप थोडीशी जास्त घ्यायची आणि 4 चमचे मोहरी घेतलेली आहे किंवा राई घेतलेली आहे. एकदम मंद गॅसवर एकसारखं हलवत चांगलं गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. जास्त भाजलं गेलं तर मसाल्याला कडवट चव येईल, त्यामुळे व्यवस्थितच भाजायचं आहे. आणि पूर्ण गार झाल्यानंतर दरदरीत दळून घ्यायचं आहे. खूप बारीकही नाही किंवा खूप जाडही पावडर करायची नाही. याच कढईमध्ये 1 वाटी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. तेल चांगलं तापलं की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये हिंगाची 1 चिमूट टाकून बघायची. आणि आता गॅस बंद करायचा आहे. तेल व्यवस्थित तापले. हे तेल थोडं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच यामध्ये साहित्य घालून घ्यायचं आहे. तेलाचं तापमान कमी झालं की यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. 2 चमचे लाल रंगाचं तिखट घालायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, यामुळे लोणच्याला रंग खूप छान येतो. अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे भरून मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हळद आणि आता हे जो मसाला बनवलेला आहे तो घालून घ्यायचा.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप गरम तेलामध्ये मसाले घालायचे नाही, नाहीतर ते करपतील आणि लोणचं चांगलं लागणार नाही. थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच हे सगळं साहित्य घालून चांगलं मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये मी 7 ते 8 लवंग आणि 7 ते 8 मिरेसुद्धा घातलेले आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे. गरम असतानाच यामध्ये मिरचीचे तुकडे घालायचे नाही. आता हा मसाला पूर्ण थंड झालेला आहे आणि आता कट केलेल्या बारीक मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आहे. मिरचीचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात कट करून घेऊ शकता किंवा एका मिरचीचे 2 तुकडे केले तरी चालतील. या मिरच्या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या आहे, एकजीव करून घ्यायच्या. मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि त्यातल्या बियासुद्धा काढून टाकल्यामुळे हा जो मसाला आहे आतून बाहेरून अगदी मिरचीला व्यवस्थित लागला जातो. लोणच्यासाठी आपण इथे अगदी प्रमाणशीर साहित्य घेतलेलं आहे आणि त्यानंतरच हा मसाला बनवलेला आहे. खूप चटपटीत तोंडाला चव आणणारं मिरचीचं लोणचं तयार होतं. तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट घालायची आहे आणि ती म्हणजे लिंबाचा रस. अर्धा किलो मिरचीसाठी 5 ते 6 लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बिया अजिबात येऊ द्यायच्या नाही. 1 वाटी तेल आणि 1 वाटी लिंबाचा रस घातल्यामुळे लोणचं टिकण्यासाठी सुद्धा मदत होते आणि मिरच्यासुद्धा सॉफ्ट होतात आणि खायला एकदम चटपटीत चविष्ट लागतात. आणि हे लोणचं आपल्याला लगेच खायला सुरुवात करायची नाही, 6 ते 7 दिवस तरी चांगलं मुरू द्यायचं आहे, नंतर ते एकदम सॉफ्ट होतं. अशा पद्धतीने केलेलं मिरचीचं लोणचं चवीला अत्यंत छान लागतं. आणि मिरचीचं लोणचं बनवताना मिरच्या खूप फिकटही घ्यायच्या नाही किंवा खूप तिखटही घ्यायच्या नाही, त्याला मध्यम तिखटपणा हवा आहे तरच ते मिरचीचं लोणचं छान लागतं. एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि स्वच्छ अशा काचेच्या बरणीत किंवा चांगल्या क्वालिटीच्या प्लास्टिकच्या बरणीत हे लोणचं भरून ठेवायचं आणि 6 ते 7 दिवसांनीच ते लोणचं खायला घ्यायचं आहे. रोज एकदा हे लोणचं हलवत राहायचं, खालीवर करत राहायचं, म्हणजे एकसारखं मुरलं जातं आणि लिंबाच्या रसात, तेलात, मसाल्यात मुरल्यामुळे हे लोणचं चवीला खूप छान लागतं. तुम्ही हे भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा खिचडी, वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावू शकता. खूप छान होतं. 6 ते 7 दिवस झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या मिरच्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल इतकं हे लोणचं चवीला छान लागतं. तुम्हाला आजची ही हिरव्या मिरचीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने लोणचं बनवून बघा आणि तुमचं लोणचं कसं झालं आहे ते सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.